श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, प्रत्येक घरामध्ये एक स्वयंपाकघर असतं आणि स्वयंपाकघराला खूप खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये जर अशा पाच वस्तू आपण चुकूनही संपू दिल्या तर त्या घरामध्ये कधीही दस बरकता राहत नाही, धनसंपत्ती टिकत नाही, ते घर हमेशा झटक्यामध्ये दरिद्रता त्या घरामध्ये येत असते. स्वयंपाकघरामध्ये कधीही संपू देऊ नका अशा पाच वस्तू, नाहीतर झटक्यात आपल्या घरामध्ये येईल दरिद्री आणि एकदा दरिद्री घरामध्ये आली तर ती कधीही निघून जाण्याचं नाव घेत नाही. मंडळी, स्वयंपाकघराचे महत्त्व. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचे एक स्थान आहे आणि हे घरातील आरोग्य, सुख आणि समृद्धीचं एक केंद्र मानलं जातं. स्वयंपाकघराला खूप महत्त्व आहे. म्हणून स स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णा मातेचा स्वयंपाकघरामध्ये वास असतो. स्वयंपाकघराला अन्नपूर्णा मातेचं निवासस्थान मानले जाते. म्हणून येथे पवित्रता, सकारात्मकता, स्वच्छता अशी ऊर्जा टिकवणे खूप खूप गरजेचं आहे. स्वयंपाकघराला शास्त्रानुसार पण एक खूप महत्त्वाचं स्थान देणार दि दिलेलं आहे. स्वयंपाकघरामध्ये सुख, समृद्धी, स्वयंपाकघरातच घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी आणि कल्याण येते आणि त्यामुळे त्याची स्वच्छता आणि व्यवस्थापना महत्त्वाची आहे. ही प्रत्येक महिलांनी ह्याची काळजी घ्यावं. कारण स्वयंपाकघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपण पाहूया. नंबर एक, आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये हळद. हळद ही श्रीहरी विष्णूशी संबंधित आहे आणि श्रीहरी विष्णूशी संबंधित आणि श्रीहरी विष्णूला हळद खूप प्रिय आहे आणि ती प्रिय असून ती संपल्यास आपलं सौभाग्य आणि आनंद कायमचा निघून जातो असं शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. ज्या घरामध्ये हळद पूर्णपणे संपून जाते, एक कणही हळद नाही, आपलं चुकून लक्ष नसतं, तर ज्या घरामधली हळद पूर्ण संपते त्या घरामधली सौभाग्य आणि आनंद निघून जातो असं शास्त्र म्हणतो. कारण हळद ही हळदीचा संबंध श्रीहरी विष्णूशी आहे आणि हळद प्रत्येक पूजेमध्ये हळदीचा वापर, कोणतीही पूजाविधी असेल तर त्याच्यामध्ये हळदीचा वापर असतो. आणि रोज चंदनाचा टीका लावला तरी श्रीहरी विष्णूला हळदीचा टीका लावला जातो आणि श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये हळदीला खूप महत्त्व आहे. हळदीचा संबंधच श्रीहरी विष्णूशी आहे. आता नंबर दोन, आपल्या घरामधलं कधीही पीठ, गव्हाचं पीठ असो किंवा ज्वारीचं पीठ असो, पिठाचं भांडं आहे, आपला पिठाचा डबा असतो, पिठाचा डबा रिकामा चुकूनही कधीही राहू द्यायचा नाही. पिठाचा डबा ज्या घरामध्ये पूर्णपणे खाली होतो, पूर्णपणे रिकामा होतो, त्या घरामध्ये कायमस्वरूपी गरिबी येते. आणि एकदा आपल्या घरातील घरा गरिबीचा वास आपल्या घरामध्ये गरिबीनं प्रवेश केला तर त्या घरामधला मान सन्मान आपोआप त्या घरातील सर्वांचा एकमेकांवरला मान सन्मान कमी होतो. आणि एकदा घरामध्ये गरिबी घुसली तर गरिबी घुसल्यानंतर घराच्या बाहेर गरिबी कधीही नाव काढत नाही. नंबर तीन, आपल्या घरामध्ये तांदूळ. तांदूळ जो आहे तांदळाचा वापर हे बघा आपल्याला माहिती आहे अक्षदा, तांदूळ पूजेमध्ये अक्षदा म्हणून आपण वापरला जातो. घरामध्ये तांदूळ नसेल तर त्या घरामध्ये शुक्र ग्रह जो आहे तर शुक्र ग्रह अशक्त होत असतो आणि जी देवी लक्ष्मी आहे तर ती पूर्णपणे अप्रसन्न होते. तांदळाचा जो संबंध आहे हा प्रत्येक पूजेमध्ये असतो. प्रत्येक पूजेमध्ये तांदूळ तांदूळ वापरले जातात. एकादशीचा दिवस सोडून प्रत्येक पूजेमध्ये तांदळाचा वापर आहे. ज्या घरामध्ये तांदळाचा डबा रिकामा असतो त्या मा त्या घरामध्ये त्यांचा शुक्र ग्रह आहे तो पूर्णपणे अशक्त होऊन जातो आणि माता लक्ष्मी जी आहे ती अप्रसन्न निघून त्या घरामध्ये अप्रसन्न होते आणि अप्रसन्न होऊन आल्या त्या पावलांनी ती माता लक्ष्मी आल्या त्या पावलांनी परत जाते आणि त्या घरामध्ये परत यायला तिला किती वर्षे लागतात, किती काळ लागतो. कारण लक्ष्मी जी आहे ते ती स्थिर नाही. लक्ष्मी क्षणाक्षणामध्ये आता इथं आहे तर आता तिथं आहे. लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपण आयुष्यभर कबाड कष्ट करून आपण एक एक पै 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 पैसा म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी टिकण्यासाठी लोक काय काय रात्रंदिवस मेहनत करतात. म्हणून आपल्या घरातला तांदूळ कधीही संपू देऊ नका. नंबर तीन नंबर तीन आपल्या घरामध्ये मीठ असतं आणि स्वयंपाकघरात मीठ संपल्याने ज्या घरामध्ये चुकूनही मीठ पूर्णपणे, आज पण बऱ्याच आपले आजी लोक आहेत, आपले आई लोक आहेत, आपल्याला सांगतात की मिठाचा डबा कधीही खालू करू खाली करू नका. मिठाचा डबा खाली न होण्याचं म्हणजे त्यांचं लक्षपूर्वक ते घरामध्ये काळजीनं ते आपल्याला सांगतात. मीठ संपल्याने काय होतं तर ज्या घरामध्ये मिठाचा डबा पूर्ण खाली होतो त्या घरामध्ये राहू दोष निर्माण होतो, त्यामुळे अडचणी वाढतात आणि त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्या घराच्या व्यक्तीच्या प्रत्येक कामामध्ये अडथळ्यावर अडथळे, अडथळ्यावर अडथळे येतच राहतात. कारण राहू दोष जो आहे, राहूची दशा, राहू दोष एकदा कोणत्याही व्यक्तीच्या मागे लागला तर त्याच्या कामामध्ये जे येणारे वारंवार येणारे जे अडथळे आहेत ते कधीही त्याचा पाठलाग सोडत नाही. कोणतंही कोर्ट कचेरीचं काम असू दे, लग्नाचा काम असू दे, तुमचं नोकरीचं असू दे, एखाद्या परीक्षेचं असू दे, एखादा प्रॉपर्टी तुम्ही विकत घेतात त्याचं असू दे, कोणतंही साधं सोपं किंवा मग आपले जे स्वप्न, मनातले जे स्वप्न आहेत ते खूप कष्ट करून तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि जर आपण तुमची ही चूक होत असेल तर ते कधीही पूर्ण होत नाही. आता पुढचं महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या घरामध्ये चुकून आपल्या घरामध्ये टिकून कायमचा पैसा टिकून राहण्यासाठी, कायमचा आपल्या घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी आपल्या घरामध्ये अशा ह्या पाच वस्तू आहेत. त्या ह्या पाच वस्तू प्रत्येक महिलांनी किचनमधल्या चुकूनही कमी होऊ देऊ नका. किचनमधल्या पाच वस्तू कधीही संपू देऊ नका. ह्या पाच वस्तू चुकूनही आपल्या चि किचनमधल्या कमी झाल्या तर माता अन्नपूर्णा पण म्हणजे नाराज होऊन जाते. माता लक्ष्मीचा पण वास राहत नाही त्या घरामध्ये. माता लक्ष्मी ज्या पावलाने आलेली आहे त्या पावलाने निघून जाते. त्या घरामध्ये राहूचा दोष येतो, कामामध्ये अडचणी येतात, आलेले अडथळे कामामध्ये ते काम कधीही पूर्ण होत नाही, ते अपूर्ण काम राहतो. करायला जातो एक, होतो एक, आणि पूर्णपणे काम होतं आणि काम होता होता एका छोट्या गोष्टीवरून, एकदम छोट्या गोष्टीवरून ते काम राहून जातं. एकदा रखडलेलं काम तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही ते काम पूर्ण व्हायला किती काळ लागतो ते आपल्याला त्याचा आपण अंदाजसुद्धा करू शकत नाही. म्हणून महिलांनी कृपया करून आपल्या घरातल्या अशा पाच वस्तू चुकूनही पीठ, मीठ, तांदूळ आणि हळद ह्या गोष्टी आणि किचन स्वच्छतेची एक स्वच्छता ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न राहते. त्या घरामध्ये माता लक्ष्मी कितीही प्रयत्न केला तरी पण ती त्या घरामधून निघून जाण्याचं काम कधीही करत नाही. म्हणून किचनमधल्या अशा पाच वस्तू चुकूनही संपू देऊ नका. लक्ष ठेवा, पीठ संपायच्या पहिले घेऊन या, मीठ संपायच्या पहिले घेऊन या, हळद संपायच्या पहिले घेऊन या, तांदूळ संपायच्या पहिले घेऊन या. आणि ह्या आवश्यक वस्तू आहेत आणि ह्या रोज दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या वस्तू आहेत आणि ह्या पाच वस्तू दररोज आपल्या वापरण्यात येतात, पूजेमध्ये पण खाण्यामध्ये पण. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा.